श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. भागवत महापुराणांचा कथाप्रसंग हा जडजीवांचा उद्धार करणारा असून कथेच्या प्रारंभी जे मंगलाचरण, भगवंताची स्तुती करणे आणि नंतर कथेला प्रारंभ भगवान श्री व्यास मंगलाचरण करून, भगवंताची स्तुती करून राजा परीक्षितासमोर जे भागवत वर्णित केलेले आहे, त्या भागवत कथेचा प्रारंभ करताना जे मंगलाचरण कोणत्याही ग्रंथाच्या प्रारंभी करत असतात, तेच मंगलाचरण श्री व्यासांनी करून भागवत कथेला आरंभ केलेला आहे. व्यास म्हणतात, आपण सत्यस्वरूप भगवानाचे ध्यान करावयास पाहिजे, कारण सत्यम परमहि धीमहि, सत्यम परम धीमहि, सत्याचे ध्यान भगवान श्री व्यास क्षणाक्षणाला करीत असतात.
आता प्रथम जो स्कंद आहे भागवत महापुराणांचा, त्याचा अधिकारी कोण, अनाधिकारी कोण, हे व्यास दाखवतात. प्रत्येक कार्यात मंगलाचरण करतात, त्याप्रमाणे भागवत महापुराणामध्ये, भागवत कथेमध्ये तीन मंगलाचरणे आहेत. पहिल्या स्कंदामध्ये व्यासांचे, दुसऱ्या स्कंदामध्ये त्यांचे पुत्र सुखदेवांचे आणि समाप्तीला सूत मंगलाचरण करतात. कथेच्या प्रारंभी बसायच्या अगोदर मंगलाचरण करावे, कारण ज्या भगवंताचे आपण मंगलाचरण करतो तो मंगल असा परमात्मा एकच आहे. आपण जसे आपल्या भाषेमध्ये सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नामादी, संतांनी वाङ्मयामध्ये सुद्धा सर्व कार्याच्या प्रारंभी भगवंताचे नाव अगोदर घ्यावयास पाहिजे, कारण भगवंताचे नाम हे मंगलधाम आहे. श्रीकृष्णांचे ध्यान, भगवंताचे ध्यान कमी प्रमाणात केले नाही केले तरी चालेल, पण या संसाराचे आणि या जगातील स्त्री पुरुषांचे ध्यान करू नका, कारण त्याने माणसाचे मन बिघडते आणि ईश्वराच्या चिंतनाने मनुष्याचे मन सुधारते. मनुष्यातील कामवृत्ती नाहीशी झाली तर सर्व मंगलच होईल. व्यास भगवान म्हणतात, कुठल्याही एका स्वरूपाचे ध्यान केल्याने, कुठलीही तुमची इष्टदैवता असो, त्या इष्टदेवतेचे ध्यान केल्याने तुमची मनशुद्धी होते. भगवंताचे स्वरूप राम असो, कृष्ण असो, भगवान शिवशंकर असोत, यांची स्वरूपे अनेक असली तरीही ईश्वरी तत्व मात्र एकच आहे व ते सत्य आहे. त्यामुळे व्यास म्हणतात, सत्यम परमधीमही. बाबांनो, सर्व दैवतांची पूजा करावी, पण ध्यान मात्र एकाचेच करा. ध्यान, ध्याता आणि ध्येय ह्या तिन्हींचे एकत्र होणे म्हणजे खरे ध्यान आहे. आपण सर्व देवी देव देवतांची पूजा करा, परंतु ध्यान मात्र एकाचेच करा. या संसाराच्या जड वस्तूंचे ध्यान करण्यापेक्षा एकट्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचे प्रपंच करत करत ध्यान करा. ध्यान करताना मन जर चंचल झाले, मन इकडे तिकडे भटकत असेल, तर श्रीकृष्ण परमात्म्यांचे उच्च स्वरामध्ये, मोठ्या आवाजामध्ये परमेश्वराचे रूप निहाळत आपल्यासमोर परमेश्वरांची, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची मूर्ती आणून त्यांचे नाम संकीर्तन करा. त्यामुळे भगवंताची मूर्ती समोर आली तर डोळे शुद्ध होतील आणि नाम संकीर्तनाने मन शुद्ध होईल. ज्यावेळी वाणी भगवंताचे भजन करते आणि आपल्या डोळ्यांनी भगवंताचे दर्शन होते, त्यावेळी तुमच्यामध्ये परमात्मा शक्ती प्रवेश करते. भगवंताचे ध्यान करण्यानेच मनोमिलन होते. त्यामुळे ब्रह्माशी, भगवंताशी आपला संबंध होऊ शकतो. आपण भगवंताचे ध्यान करणार, त्या ध्यानाची परिपाक दिशा, परिपाक परिपाक दशा म्हणजे समाधी.
मनुष्याची समाधी खूप वेळ टिकणे म्हणजे ज्ञानी व्यक्तीला जीवनमुक्तीचा आनंद मिळणे. जप ध्यान करावे, कारण त्या जप ध्यानाने भगवंताची जी मूर्ती आहे, नाम आहे, ते आपल्या मनावर ठसल्या जाते. कारण भागवताच्या पहिल्या स्कंदामध्ये जप आणि ध्यानांची कथा आलेली आहे. ज्ञानाने किंवा भक्तीने भेद दूर करणे हेच दोन्ही मार्गांचे लक्षण आहे. परमात्म्यांच्या, ईश्वरांच्या सगुण व निर्गुण दोन्ही रूपांचं बरेच महत्व आहे. ईश्वर आरूप आहे, तो आपण भावनेने, आपल्या भक्तीने, श्रद्धेने जसा साकार करतो तसाच तो आपल्याला दिसतो. निर्गुण रूपाने प्रभू सर्वत्र आहेत, चराचरामध्ये परमेश्वर व्यापलेला आहे. सगुण रूपाने भगवान श्रीकृष्ण गोलोकधामामध्ये आहेत. आपली जी कोणती इष्टदैवता आहे त्या इष्टदेवतेवर पूर्ण विश्वास ठेवून या जगातल्या सर्व जडचेतन वस्तूमध्ये परमात्मा विराजमान आहे असा प्रत्येकाने विश्वास ठेवला पाहिजे. माऊलींनी ज्ञानेश्वरींच्या पहिल्या ओवीमध्ये आपल्याला ती ओवी सर्वांना अवगत आहे. ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय, ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय, जय जय स्वय स्वैद्यात्मनिरूपा. भगवान जो आहे चराचरामध्ये व्यापलेला आहे. बाबांनो, क्रिया आणि लीला यामध्ये भरपूर फरक आहे. भगवंत करतात ती लीला व जीव करतो तिला क्रिया असे म्हणतात.